नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र असलेल्या Dakshata मासिक अंकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत Dakshata मासिक अंक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील तपास कथा मातीच्या चुली. अकोला जिल्ह्यातील मालपुरा परिसर. जून महिना अर्धा संपत येऊनही पावसाचा पत्ता नव्हता. ती सत्तावीस जूनची सकाळ होती. सत्यभामा बाईच्या शेतावर ढगांची गर्दी झाली होती. झपझप पावले उचलत ती शिवारात पोहोचली तेव्हा समोर असलेला ट्रॅक्टर बघून तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने लगेच कोणाला तरी फोन लावला आणि तावातावाने ती त्या व्यक्तीशी बोलू लागली. त्याचवेळी दुसरीकडे आकाश हा तरुण गडबडीने आपल्या शेताकडे निघाला होता. मात्र वाटेत काही लोक त्याला आडवे आले आणि त्यांनी त्याची बाईक थांबवली. गावच्या पोलीस पाटील पवार यांनी हिवरखेड पोलीस ठाण्यात घाईघाईने फोन केला. तो फोन हिवरखेड पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत चौधरी यांनी उचलला. पवार यांनी सांगितलेल्या बातमीवरून प्रकरणाचे गांभीर्य साहेबांच्या लक्षात आले. आपल्या सहकारी अंमलदारासह ते तडक घटनास्थळी हजर झाले. रस्त्यात पोलिसांना एक बाईक उभी दिसली. त्या बाईकपाशी पंचवीशीच्या आसपासचा एक तरुण जमिनीवर निपचित पडलेला दिसला. त्याच्या शरीरावर अनेक ठिकाणी जखमेच्या खुणा होत्या. आजूबाजूला जमिनीवर बरेच रक्त होते. पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईने तपासणी केली. ही तपासणी करत असताना काही अंतरावर अजून एक तरुणाचा मृतदेह पोलिसांना आढळून आला. त्याच्याही गळ्यावर आणि पोटावर अनेक जखमा दिसून आल्या. पोलिसांनी त्याचाही इन्क्वेस्ट पंचनामा केला. तेथून थोडे दूर अजून दोन मध्यमवयीन माणसांचे मृतदेह पडलेले होते. त्या ठिकाणी आजूबाजूला सगळीकडे रक्तच रक्त दिसत होते. आतापर्यंत एकूण चार पुरुषांचे मृतदेह आढळले होते. पोलिसांनी त्या सर्वांचा इन्क्वेस्ट पंचनामा करून ते सगळे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिले. सगळ्यांना मारण्याची पद्धत एकच होती. त्या सगळ्यांच्या पोटावर आणि मानेवर धारदार हत्याराने वारंवार वार केल्याच्या खुणा होत्या. साहेबांनी पोलीस अंमलदार यांना गाडी पहिल्या स्पॉटला घेण्याची सूचना केली. तिथे लोकांचा जमाव जमला होता. तिथे थोडी चौकशी केल्यावर मृतांपैकी आकाश नावाचा तरुण त्या रस्त्याने जात असताना काही लोकांनी त्याची बाईक अडवून त्याच्यावर वार केले असे पोलिसांना कळले. सगळ्या मृतदेहांची ओळख पोलिसांनी पटवली. ते सगळे आकाशचेच नातेवाईक होते. त्यापैकी एक आकाशचा भाऊ असून त्याचे नाव माधव होते. त्या दोघांचे वडील व काका मोहन यांचाही मृत्यू यात झाला होता. साहेबांना मोहनच्या मित्राकडून नेमके काय घडले ते समजले. त्याचवेळी या प्रकरणाशी मृतक आकाश व माधव यांची आत्या सत्यभामा नावाच्या महिलेचा काहीतरी संबंध आहे हे पोलिसांच्या कानावर आले. तसेच सत्यभामा व मृतक कुटुंबीय अकोट येथे राहत असल्याचेही समजले.
मिळालेल्या माहितीवरून साहेबांनी आपल्याबरोबर आलेल्या अंमलदारांना तपासाच्या दृष्टीने योग्य त्या सूचना केल्या. साक्षीदारांचे जबाब पोलिसांनी नोंदवून घेतले. पोलिसांनी अकोट पोलीस ठाण्याशी संपर्क साधला आणि त्या दिशेने पोलिसांचे पथक रवाना झाले. त्यांनी रस्त्याची नाकाबंदी केली. सत्यभामाचा पती व तिची दोन मुले या सर्वांनी नाकाबंदीतून सुटण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न अयशस्वी झाला. पोलिसांनी त्यांना अटक केली. सुरुवातीला त्यांनी आपल्याला काहीही माहिती नाही अशी बतावणी केली. मात्र जेव्हा साहेबांनी तुम्हाला सगळं करताना ज्या ज्या लोकांनी बघितलंय त्यांना समोर आणू का असे दरडावून विचारले, तेव्हा तिथे शांतता पसरली. आपण फार काळ वाचू शकणार नाही हे आता सगळ्यांच्या लक्षात आले. सत्यभामाच्या पतीने हकीकत सांगायला सुरुवात केली. शेतीच्या मालकी हक्कावरून माझ्या पत्नीचे तिच्या भावांसोबत भांडणे होते. याबाबत कोर्टात केस देखील चालू होती. त्यात त्या दिवशी बायकोने फोन करून तिच्या भावाचा मुलगा आकाश याने त्यांचा ट्रॅक्टर आपल्या हद्दीत आणला आहे असे जेव्हा मला सांगितले तेव्हा माझे डोके फिरले. मी माझ्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन जातानाच विळा चाकू घेतला. वाटेत दिसेल त्याला आडवा करत गेलो. अशा पद्धतीने आरोपींनी गुन्हा कबूल केला. पोलिसांना संशयितांनी सांगितलेल्या पत्त्यावरून गुन्ह्यात वापरलेली शस्त्रे मेमोरंडम पंचनामा करून हस्तगत केली. ही शस्त्रे तपासणीसाठी न्यायवैद्यक प्रयोगशाळा पुणे या ठिकाणी पाठवण्यात आली. न्यायवैद्यक शाळेकडून आलेला अहवाल सकारात्मक होता. पोलिसांनी सर्व आरोपी विरोधात माननीय न्यायालयात भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, चौतीस आणि कलम पाचशे सहा या कलमान्वये दोषारोपपत्र दाखल केले. माननीय न्यायालयाने आरोपी सत्यभामाचा पती व तिच्या दोन मुलांना दोषी ठरवत भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, चौतीस अन्वये मृत्यूदंड आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपये दंड, तसेच कलम पाचशे सहा अन्वये सात वर्षे सश्रम कारावास आणि प्रत्येकी दहा हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. अशाच उत्कृष्ट तपास कथा ऐकण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.